ढान टडान.
अरे देवा.
ढान टडान.
आहे का?
हा, ते दोन द्या. ठीक आहे.
रेड रेड हे इथं आहे.
रेड घ्या. हा, ते लाल भडक आहे बघा, ते द्या दोन.
पिंक द्या.
आणि हं?
ठेवे है ना, 2 मिनिटं ठेवायचे का? पाय ठेवायचे.
हे कोण आहे? भूत आहे.
आणि पैसे तो
हे असं ठेवायला लागतं या असं.
हे पोटली बघा.
हे असं सिक्रेट बटवा ना चेक करतात, मग काय संसार.
बघा, आता मस्तपैकी खटिया घेतली आणि जुन्या पद्धतीचं छान वाटतंय.
ते आम्हाला फार्म हाऊस साठी पाहिजे.
हा.
कसं आहे यार?
लड्डू.
ए, असं नको आता.
मेरे लड्डू गोपाल को लड्डू.
गुड मॉर्निंग गाईज, मी सिया. तर आता मी चालली स्कूलमध्ये. स्कूलची ड्रेस का नाही घातले सांगते, कारण की ना आज दिवाळीचं सेलिब्रेशन आहे आणि जे दिवाळीला असतं ना स्वीट, ते पण घेतले. जे आहे शंकर स्वीट घेतले. आणि हा ड्रेस कुठून आणले सांगते, झुडिओमधून आणले. आणि ना तुम्हाला माझ्या बर्थडेला सरप्राईज आहे. तर
आणि आज काय आहे? लास्ट डे आज स्कूलचा. उद्यापासून.
हा, उद्यापासून सुट्टी लागणार आहे 10 दिवस. मज्जा. तर चला आता स्कूलला जायचंय. मम्मा आवरायला लागल्या. बॅग पण भरून ठेवलं. मॅमने सांगितलंय की जेवढे पिरियड असतात तेवढे काढायला. आता मी आज आर्ट अँड क्राफ्ट आहे, त्याचं पण सामान चेक करते, म्हणजे ते लागू हाय सगळं सामान. तर चला आता संध्याकाळी भेटू, कारण की स्कूलला जायचं. आणि कमेंट करून नक्की सांगा की माझा ड्रेस कसा वाटतोय. तुम्हाला सांगू का, मोनी ते रांगोळी काढली आणि इथं का नाही काढली? दरवर्षी काढत होतं, कारण की इथं कार आली. आता इथं मी दिवाळीला रांगोळी काढणार कुठे तर जागा बघून. तर चला आता संध्याकाळी भेटू, मला स्कूलला जायचं. बाय.
हं. हा, हे बघा, येत आहे. ही हिरवा द्या हो, दिव्या साचा ती बाहेर अडकवलेलं आहे इथं. हा.
आहे का?
ठीक आहे.
रेड रेड हे इथं आहे.
रेड घ्या. हा, ते लाल भडक आहे बघा, ते द्या दोन.
पिंक द्या.
आणि गुलाबी ती काय बघा, गुलाबी
आणि येलो.
एवढं वास. हा पण चांगला आहे. हा हा.
ही घ्यायची आहे आता आपल्याला येत असते पहिला. 260 काय?
ही बॉटल ही कितीला?
चला घेऊया, चला पुढे.
20 रुपये.
हा, पांढरे 1 किलो द्या की.
पांढरी नको का? हा?
हम ती कसला आहे? पाऊलाच आहे का?
हे गाय वासरू.
हा ते घे, ते घे.
काय वापरले?
वसुबारसला उद्या घाल लावायचं.
हा हा.
आणि काय वेळ?
किती आहेत यात? एक डझन.
हा, अजून एक द्या.
हे 12.
ही पांढरी रांगोळी कशी आहे?
12 म्हणजे हे 10 धरा, हे 2 फ्री, 100 रुपये धरले.
15 रुपये किलो काय?
हे वेगवेगळे का एकत्रच आहे?
एकत्र
एकत्रच आहे.
हा, बस बस. नाही, बस 1 किलो आहे.
बघा, 14, हे 16, 18,
2 पुढे आहेत हो घरात. हा, 2 किलो आहेत घरात, पण एक असा एक्स्ट्रा घेतलाय आपला असा म्हणून.
हे 22 आणि हे 24 पॅकेट झाले.
लावूया फुलं आपण ना.
छान मिळाले ना सगळं.
म्हणून म्हटलं चला हात फक्त मला
पैसे आहेत की तुझ्याकडेच आहेत पैसे, तूच देणार आम्हाला पैसे.
आता बघ, दोन दोन
आणि ते 10,000 रुपये होतं ते कुठे गेलं पैसे?
दोन दोन किलो 10,000 ठेवले.
नाही, 10,000 रुपये कुठे गेलं ते?
10,000 रुपये गेले की.
10,000 रुपये कुठे आहे सांग पहिलं. ते पैसे मला माहित नाही. सगळं पैसे तुझ्याकडे आहे, तू देत नाही आम्हाला पैसे.
हे असं ठेवायला
तो
हे पोटली बघा.
लागतं यार, असं हे असं सिक्रेट बटवा ना चेक करतात. मग काय संसारासाठी असं कुठं कुठं ठेवलं ना तर संसारासाठी आता ही जागा बदलायची आणि वेगळी जागा
आता आम्हाला कळलं की
आणि वेगळी जागा करायची.
करायची.
अशी जागा जिथं हात नाही जात.
वेगळी जागा का तर आपल्याला कुठं हात पसरायला
अरे काय
अरे गाठ खोलून खोलून घेणार.
नजर लावू नका कोणाला. मला कोणाला हात पसरायला आवडत नाही.
ऐकू येत नाही मला, कळत नाही तसं काय, जवळ यायला लागतंय.
हात नाही नाही हात पसरायला आवडत नाही, त्यामुळे माझ्या पोटलीला बघू नका कोणी. तर गाईज लोकांना तुम्ही बघा, तुम्ही आयडिया घ्या, म्हणजे असं आपल्याला असं कुठं हात पसरायला लागणार नाही कोणाला.
ते नाही.
आणि रांगोळी वगैरे पैसे देऊन येते नंतर तुम्हाला सांगते माझं सिक्रेट बाता.
आणि हे जे हात नाही, हा, आणि हे जे हात नाही लावायचं.
आणि तुम्ही सगळेजण बघू नका माझ्या याला, मला हात पसरायला कोणाला आवडत नाही, कुठं हात पसरायला आवडत नाही, त्यामुळे इकडे तिकडे पोटलीत ठेवायला लागतं.
आम्ही बघणार आता, कळले आम्हाला. आम्ही बघ.
गल्ल्यात टाकायची. आणि ही दिदीची, हा ही दिदीची, हा दिवाळीचा आपला गल्ल्यात टाकायचा. चला
हे दिदीला ते का
तू दिदीला दे आल्यावर तिच्या तिच्या पिगी बँक मध्ये टाक आणि तुझ्या एक टाक.
दिवाळीचं सरप्राईज गिफ्ट.
अरे देवा, एवढे पैसे हे मला दे.
अरे कोण ते?
खोल. किती रुपये आहे ते?
5, 4, 4, 7 रुपये.
100. हां, एक एक टाक. कसं टाकायचं?
अजय काय चाललंय?
थांब थांब, असं फोल्ड करायला लागतं रे मुला.
आता जिरलं नाही का बिस्किट?
टाक असं असं. हां, पुष्करात यावर टिक करायचं. किती टाकला आपण? 100च्या 2 टाकल्या ना.
ठेव हे नाही, 2 मिनिटं ठेवायचे का? पाय ठेवा.
कोण आहे? भूत आहे.
शेतातले चिकू आहेत बघा गाईज, बघूया आता खोलून बघूया. छान. हा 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 ठीक आहे.
वाव, झाडावर पिकल्या.
दोन आणलेत का?
हे साखर साखर गोड आहे खरंच.
खरं ना? तर हे मुलांचा बर.
मुला बघ, हे लय सारे झाडलं मम्मी चिकूची.
हा हा. अगं एकच आपल्याला कंटाळा येईल खायला.
का?
एवढी येते रे. माहिती का?
नाही थांब, उष्ट नाही खायचं. हो, इथं तेवढी. किती मस्त आहे ना. वाव, शुगर सारखं.
मला छान आहे.
बघा आता मस्तपैकी खटिया घेतली आणि जुन्या पद्धतीचं छान वाटतंय.
ते आम्हाला फार्म हाऊस साठी पाहिजे आहे ना, फार्म हाऊस मध्ये नव्हतं आणि हे आम्ही लय दिवस झालं हुडकत होतो.
हा. आपण
आणि एकदा अतुल आणि मी आम्ही शेतात म्हणजे सगळेच चाललो होतो
हा, हे एवढं
राहायला.
आणि अतुल आणि मला समोर आलं होतं ते माणूस हे घेऊन.
हा,
मग आम्ही म्हटलं ठीक आहे आम्ही घेतो. मग थोड्या वेळाने फोन केला, म्हणजे जरा पुढे गेला, आम्हाला वाटलं घेऊया काय. मग ह्यांना मम्मीला फोन केला, मग हा म्हटलं घेऊया. तोपर्यंत आम्ही त्याला बघायला गेलो मागे, तो त्याने हा
लय लांब कुठं गायब होत
लांब लांब म्हणजे दुसऱ्या गल्लीत गेला असेल.
म्हणजे कुठल्या तर दुसऱ्या गल्लीत गेले असतील आणि ते दिसलेच नाहीत.
हा
मग तेव्हापासून आमचं पेंडिंग होतं, ते आज फायनली कसं काय आले होते.
झालं. आता आम्ही बाहेर निघालो पाणी झाडांना घालायला, तेवढ्यात दिसल्यावर म्हणलं चला बघूया.
तेवढ्यात ते दिसलं.
मस्त वाटते, लहान सियाला लय आवडेल.
तर आपल्या बजेटमध्ये पण आहे. हा, बजेटमध्ये पण आहे आणि छान आहे.
ते आल्यावर तर सोडणारच नाही.
गरीब असो श्री.
जरा आतच घ्या आता दोन.
पण ह्याला फोल्ड नाही करू शकत ना आपण?
हा, येतंय की.
कसं
हे आपल्याला अडचण होत असली, घरात कुठं ठेवायचं असलं तर ही इथं आहे की नट बोल्ट.
नाही नाही, आता आपल्याला
पण कशाला लागते?
आपण करायचंच नाही आहे.
आतमध्ये न्यायचं ते नाही, आतमध्ये न्यायचं असेल किंवा आता
हा
पण नटबोल्ट लागतच नाही का सांगतो. लाईट वेट आहे कुठं नटबोल्ट कधी
हा, कुठंही उचला येते. होय,
शेतात जाताना असं कसं नेणार?
गाडीवर येते त्याने गाडीवर किती आणलं
गाडीवर उभा करायचं का मध्ये? मग काय किती आणलंय.
मेन आपल्याला शेतातच पाहिजे ना, इथं काही गरज नाही आपल्याला. इथं पण आहे वर टेरेसवर आपण नेऊन बसू शकतो है ना.
हा,
आता? आता तात्पुरतं
नेऊया का टेरेसवर आता?
आत्ता टेरेसवर न्या. हा चला.
आता टेरेसवर नाही आता.
चल.
ते ह्या पट्टीच बनतात पिशव्या मुला.
पट्टी त्याने आत्ता बांधून दिली.
हा, आत्ता बंडल होता एक मोठा, एक बंडल
कसं नाही डिझाईन वगैरे
डिझाईन येते असे एक लाईन मारतात मग असं आडवी मारतात, एक लाईन मारतात मग आडवी.
असतोय. होय. हा, आडवी उभी आडवी उभी, जसं आपण विणतो.
किती छान केलं. आणि बघा उन्हाळ्यात इथंच सावली लागते तर इथं बसू शकते.
इथं पण बसता येते. हा
आता थंडी आली वरती, आता आम्ही वरती ठेवणार आहे उन्हात, उन्हात बसायला येते.
हा, सकाळी उन्हात येते आणि संध्याकाळी रात्री हवेत बसायचं जेवण गेल्यावर, जेवण फिरायला गेल्यावर.
रात्री पण वरती बसता येते. हा, आणि diwali झाल्यावर मग शेतात घेऊन.
हा, आणि विहान सियाला झोपायला.
आमचं बाळ उठले पण आता त्याला दाखवू शकत नाही आम्ही.
हा <laughs> हा, आमचं बाळ कामाचं आहे.
<laughs> अर्धे कपडे आहेत, अर्धे कपडे आहेत बाळाचे.
हा हा, अयो.
तर अलीकडे काय चालू केले ना, उठायचं तर रडतच उठायचं, काय माहिती काय.
हम्म.
आता जस्ट
ए बाळाला भूक लागली असेल, चला 10 वाजले, चला.
मग बनवलं ना खाऊ मस्तपैकी भाजी चपाती.
अच्छा, लड्डू पाहिजे का? लड्डू पाहिजे?
असं नाही सारखं लड्डू,
गोड मग खाल्ल्यावर मला जंत होत्यात.
सारखं गोड खायचं नाही.
नाही नाही नाही, लड्डू द्यायचा आता शांत.
चला. हा हा, लड्डू द्या बाळाला. हा चला चला.
बाळाला लड्डू द्या.
लड्डू
हे असं नको आता.
मेरे लड्डू गोपाल को लड्डू.
ये इथं या.
मस्तपैकी भाजी बनवली मुला, तुझी फेवरेट.
बस ये आल्यावर येते तू नको.
कुठली सांग, नाव सांगू? पंपकिन.
हा, किती भारी करते बाबा.
प प प प पंपकिन.
दुनिया में आए हैं तो काम कर प्यारे.
कसं आहे यार?
चालू आहे मस्ती. इकडं चाललंय ह्या दोघींची, दीदी चाललंय सिया विहानच्या हातरून वाळू घालायचं आणि अनन्याच.
आमच्या दोघांचं काम सुरू आहे, त्या दोघींची मस्ती सुरू आहे.
हा <laughs> हा बरोबर आहे. अरे मुलाला रडू नका, झोपत आहे मूल, मूल झोपत आहे. नको हे सतू, भूक लागलेली असते ना बाळाला.
ये तुला येते?
मुला तू बॉटल का घेऊन आला नाही पाण्याची? हा अरे देवा, विसरून आलं.
अरे देवा,
<laughs> अजय तिथे घे, सावलीत, सावलीत घे.
नंतर तुला लागेल तर घे घे.
हा सावलीत घे. हा
आता मग किती पण बसा.
हा मग काय, आणि सावली आहे, झोप झोप खाली.
हा हा
छान वाटतंय नारळाचं झाड आणि इथं सावली, टेरेसवर खा, मग काय मस्तच.
खटियामध्ये का असं पाहिजे झोपाया. हा हा क्या मजा आहे. 2500 रुपये का?
हा
तर हे गाईज आहे 2500 रुपयाचं.
पण कष्ट केलं ना, कष्ट केलं की आपल्याला आपोआप त्याचं फळ मिळत असतंय. हे असा सामानाच्या रूपात आणि पोट भरून जेवणाच्या रूपात.
तर हे बघा 2500 रुपये मध्ये
32 का 36 सांगितलं होतं.
32 सांगितलेलं, 2500ला दिलं.
हा पण कसं असतंय, गरीबाला आपण बी लई ही करून चालत नाही. आम्ही एकच शब्द टाकला आणि त्यांनी पण एकच शब्द टाकला आणि त्यात आमचा व्यवहार पटला पण आम्हाला, त्यांना पण, आम्हाला पण, आणि त्यांनी दिलं पण.
चांगलं केलं त्यांनी पण बार्गेनिंग, पण जास्त पण आपण करून चालत नाही, कारण ते पण गरीब असतात, त्यामुळं त्यांना पण घर चालवायचं आहे.
नाही आणि का चालत नाही, त्यांचं पण घर चालवायचं असतं, त्यांना पण संसार असतो, मुलं बाळा असतात.
ते फक्त कडल नाही ना, कडल नाही.
हा नाही कळायला नाही न्यायचं त्या साईडला आपल्या.
आता मग आपण मॉलमध्ये, झुडिओमध्ये, डीमार्टमध्ये गेल्यावर आपण तिथं बार्गेन करू शकतोय काय?
मग किती पैसे खर्च तो
नाही. मग तिथं जे बिल झाले ते आपण पे करूनच येतोय.
हाय ती पाहिजे.
मग अशा लोकांपाशी तर अजिबात करायचं म्हणजे जे पोटासाठी इतकं कष्ट करतात,
करायचं नाही, फिरत्यात. हा मग
लांब लांब गावातले येतात.
हा, मग त्यांना तर अजिबात बार्गेनिंग करायचं नाही.
आम्ही करत नाही बाबा, भाजीवाल्यांपाशी करत नाही कधी मी तर. आणि असं गोरगरीब जे बसलेले असतात ना, काय काय करायला, असं माल विकायला, त्यांच्या पोटासाठी करतात.
किती असेल तेवढं द्यायचं. आणि उलट गरीब लोक जे असतात ना, गरीब
हे आलं आलं बा.
ती मर्जीवान असते ती आपल्याला.
व्यावसायिक, आणि ते हे पण करतात, म्हणजे जी आहे ना प्राइस तेवढीच लावतात, जास्त एक्स्ट्रा लावत नाहीत ते, त्यामुळे त्यांना कमी पण करायचं.
होय होय, त्यामुळे ती बिचारी म्हणजे इमानदार असते ती. हा त्यांना कमी करायचं नाही, ती इमानदार.
हा,
Good morning, India.
Vasubaras निमित्त हार्दिक शुभेच्छा
हार्दिक शुभेच्छा,
आणि happy Diwali In advance.
happy Diwali.
हा चला आता मी सूर दिला, आपण पण सूर देते येड. चला. हा.
इथं भात चालू आहे. अयो काय खाते ग, मला दे ना ग. मम्मानं खाल्लं काय होतंय? आपली मम्मा आहे ना?
नाही.
नाही.
ही भरलंय, ही भरलंय,
ह्यात खूप आहे, तुला देणार मी संपल्यावर अजून.
फ्रीज भरलंय.
हे बघा. Hello everyone, welcome back to another new vlog. आज आहे वसुबारस, दिवाळीचा पहिला दिवस. सो तुम्हा सर्वांना वसुबारस निमित्त हार्दिक शुभेच्छा. आज गाईची पूजा करतात आणि आज सकाळी नैवेद्य करून ठेवला पण गाईच आली नाही आज. आणि नेहमी कशी येत राहते, त्यामुळे आम्ही असं इतर वेळी पण देत असतो, पण आज गाई आलीच नाही. आज त्यांचा दिवस आहे, मे बी आराम करत असतील त्या. तर आज गाई आलीच नाही ना का.
नाही आता ये.
आता बघूया दिवसभरात कधी येते. हे सगळं shopping करून आलेत. कपड्यांची झाली, आता ज्वेलरीची shopping. आणि हे गजरे बिजरे हे बघा, आता नेकलेस आणि बांगड्या, हे साडीवरच्या मॅचिंग बांगड्या, ही सेट.
ते सियाची बांगडी कुठे आहे?
हा आणि काय, हा सियाच्या बँगल्स बघूया आपण.
हा, तुझं हे पिंक आहे.
हे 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 खोल जरा सिया, बघू कशा आहेत.
हा, आणि गाईज तुम्हाला सांगू का, हे सगळं माझं आहे,
हा
हे आता बोलणार नाही
हा थांब,
घेऊन ठेवल्या.
माझ्या आवडीची
ए सियाच्या बँगल्स बघूया थांबा. वेल्वेटच मिळालं ना, तशाच पाहिजे होत्या.
वेलवेटच आहे, म्हणजे फुटत नाही काय नाही. आणि ही मापाची बांगडी यातच आहे.
हा छान आहे सिया, मस्त आहेत का बांगड्या? बघ बघ तुझ्या बँगल्स बघ.
हे मापाचे आहे ना, तर घालताना रडशील.
छान आहे, छान आहे.
गाईज.
हा तर हे बघा, हा हे गंध आहे,
ती मला माहिती आहे, ती पहिल्यांदा असंच घातलेलं आहे.
ते मोठं होतं ना, हे नसतं मिळालं तर ते आणायला सांगितलं असतं.
हा, हे एक इयरिंग आहे.
हा हा हे एक इयरिंग.
ह्या नेल पेंट आहे.
आणि ह्याचे कुठे आहे का ह्याच्यावरचे? हा हे हे बघा, आता ह्याच्यावरून तुम्हाला साडीचा कलर समजला असेल सगळं.
या बांगड्या
हे जरा मॅचिंग आणले.
व्यवस्थित असं.
अजून काय?
हा, हे भारी आहे ना.
हा मला वेल्वेटच पाहिजे होत्या.
ते तुझ्यावरची सेट,
यात आहे ना,
हा
ती सेट घालायचे.
या हे करायचं, हा सेट हे करायचा.
मग तो सेट घेतला त्यांच्याकडनं, पहिला फोटो पाठवला त्यांच्याकडनं.
संपल्या होत्या त्यांच्याकडे.
हे वेगळे कोण, हे वेगळे कोण आणलंय?
होय, वेगळं करून म्हणजे हे दुसरीकडे घेतलं, ते दुसरीकडे घेतलं.
हा
आणि इकडे बघा, ह्यात काय आहे सगळ्यात महत्वाचं इथं आहे.
हा हा, बघूया, चला चला चला.
गुडघे मासं घ्या. डान टाडा. हे त्यातलं दोन बॉक्सेस यायचे आहेत.
हा हा हा,
काही सामान जे असेल ते. ढान टडान
अरे देवा,
ढान टडान.
हे सगळ्यात महत्वाचं आहे.
हे मोकळंच असतात ग, त्यांच्या आणले.
हा महत्वाचं आहे. मग काय, हा मग काय तर, होय मग काय.
म्हणले यांना ठेवायला नसते, पडते आत आधीच त्या प्रोडक्ट डोकं दुखायले असं, त्यामुळं.
हा
हे दोन
ते आवडलेली हीच आहे आणि हीच घ्यायची होती जास्त आणि ही सगळ्यांना आवडते.
हा, आणि हे आधी हे खूप जुन्या, खूप दिवसांपासून असं आहे, कारण त्यात सुगंध पण आहे.
एव्हरग्रीन आहे ही. मम्मी आणत होती आधीपासून
हा,
हा, मी अशीच आणत होते.
ही.
हा,
मी तेव्हा बघितलं वाटत म्हणलं वास बीस सगळं अजून
सुगंध पण आहे तसाच,
मम्मीला अशीच आणली होती मी बारक्या मला.
सेम सगळं. आणि किती जुनं आहे आणि सगळ्या ही नवीन येऊन पण काय उपयोग नाही.
हा, ही नाही बा, एव्हरग्रीन आहे.
त्याला सुगंध नाही आहे.
सगळे काम आहे सोड. हे असं बघितलं असं बघितलं चांगलं.
हे बी आहे की. हा, पण तरी ही एव्हरग्रीन आहे.
हे सिया टिक्की तुला छोटीशी,
काय त्याचा सुगंध बघ किती भारी आहे.
हे घे.
आता काय
तुम्हाला सांगू, हे बघा माझं आणि हे नेकलेस मम्माचं आहे मम्मी आणि
आपल्या दोघींच आहे मुला,
हा तुला आणि सगळ्यांचं आहे, सगळ्यांचं.
सगळ्यांचं आहे.
हा, असं म्हणा.
आणि हे ना मम्मासाठी आणि सगळ्यांसाठी आहे.
अरे गेलो ना आपण घराला घेऊन. है ना?
दिवाळीची shopping सगळी झाली.
आता सगळी shopping झाली आपली.
हे पण पिशवी राहू दे सॅग मध्ये.
हे बघा हात मेहंदी
आणि हे कोण हे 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 ठेव सिया माझ्या ह्याच्यात.
तुला पाहिलं पिशवी
तुझ्या
आणि ह्या बँगल्स आहेत ना ते माझ्या ह्याच्यात ठेव, बसत नाही ते,
हिच्याकडेच ठेव. मध्ये
ह्याच्यात.
लागत नाही.
आणि गाईज आता सगळं मलाच दिलं, कारण की
काय नाही राहू
ते उभा करा
सगळ्यांना
राहू.
माहिती आहे की मी सगळ्यांना देते, त्यामुळे मलाच दिलं.
हा, त्यात ठेव, हा,
हा, आणि सिया जपून ठेवते ना.
हा,
आणि बारीक.
चल मग आता बाय कर, एंड करूया.
तर आजचं बघ तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं पण मस्त जाऊ दे. बाय.